हॅलो, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं लाईफ ऑफ गीतू या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये कापडांपासून घरच्या घरी तुम्ही छान ज्वेलरी तयार करू शकता आणि तीच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी आपल्याला ज्या कोणत्या कापडाची ज्वेलरी बनवायची आहे तर तो कापड घ्यायचा. म्हणजे आपण जर कोणता ड्रेस किंवा साडी वगैरे असेल तर त्याचा जो काही थोडाफार कपडा उरलेला असेल त्यामधून सुद्धा छान अशी ज्वेलरी बनते. त्यासोबत लागणार आहेत असा कुठलाही कार्डबोर्ड, एखादा पुट्टा जो की आपल्या घरीच अवेलेबल असतो. याच्याऐवजी तुम्ही मार्केटमध्ये जे MDF मिळतात ते पण वापरले तरी चालतील. पण घरच्या घरी आणि कमी खर्चांमध्ये जर आपल्याला ज्वेलरी बनवायची असेल तर या अशा कार्डबोर्डची ज्वेलरी आपण बनवू शकतो. कार्डबोर्ड जो आहे तो एकदम पातळ किंवा खूप जाडसर पण नाही नसला पाहिजे. मीडियममध्ये मी जसा की घेतलेला आहे तसा घ्यायचा. ज्वेलरी कोणत्या शेपची बनवायची त्यानुसार आपल्याला इथे शेप करून घ्यायचा. मी नॉर्मली सर्कलच बनवणार आहे, तर त्यामुळे आपले कोणतेही बॉटलचे टोपण असते त्याच्या साहाय्याने मी असे सर्कल याच्यावरती काढून घेणार आहे आणि सर्कल असे कट करून घेणार आहे. सर्कल कट करून घेतलेत आणि त्यानुसारच मी आता कपडा आपल्याला म्हणजे दोन कलरचा कपडा आहे माझ्याकडे, तर तेच कपडा त्या साईजने थोडासा एक इंच किंवा अर्धा इंच जास्त होईल अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा, कारण नंतर तो फोल्डिंगमध्ये जातो. तर त्यामुळे मी अर्धा इंच जास्त अशा पद्धतीने हा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी ग्लू गनचा वापर केलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही फॅब्रिक ग्लूसुद्धा वापरू शकता. ग्लू गनचे साहाय्याने पण हे लवकर चिटकतं. सगळं करताना आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मी वरच्या साईडने आता हे फॅब्रिक चिटकून घेत आहे, जसं की तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत आहे.
सगळे आता हे राऊंड शेप जे आहे तर ते तयार झालेले आहेत. तर याला आता मस्त आपल्याला तयार करायचे. तर त्यासाठी आपण कुंदनचा वापर करू शकतो, मण्यांचा वापर, वेगळे वेगळे स्टोन मिळतात, म्हणजे जे काही आपल्याला जशा पद्धतीचं आपल्याकडे अवेलेबल आहे ते वापरू शकता. आणि अवेलेबल जर नसेल तर तुम्ही बाजारातून पण जे काही म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीची ज्वेलरी बनवायची त्यानुसार सामान घेऊन लावू शकता. तर आता मी इथे मोत्यांचा वापर करणार आहे, कारण मी हे ज्यासाठी बनवणार आहे ज्वेलरी ते काठपदर साडीचा ड्रेस शिवलेला आहे आणि काठपदर म्हटलं की मोती वगैरे तर येतातच आणि ते एकदम सुंदर असे दिसतात. तर त्यासाठी मी इथे असं छान पद्धतीने छोटे छोटे मणी जे आहेत मोत्यांचे ते घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने मी खालच्या साईडने अर्धा जो सर्कल आहे तर तो भरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी लावलेले आहेत, तर तुम्ही जसं की आता व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि त्यासाठी मी आता इथे एक कानातलं म्हणजे इयरिंग्स पण बनवणार आहे. तर माझ्याकडे एक ऑलरेडी एक झुमका होता, तर त्याचा खालचं जे आहे तेच मी इथे वापरत आहे. आणि पहिलं जे होतं ते खराब झालं होतं, तर आपण घरामध्ये पण जर आपलं एखादं खराब झालं तर ते फेकून न देता अशा पद्धतीने रियूजसुद्धा करू शकतो. तर आता इथे छान मी आता हे झुमके पण आहेत तर ते पण मी स्टिच करून घेणार आहे. मोती जे आहेत तर ते लावून झालेले आहेत आणि आता इयरिंग्ससाठी हे झुमके मी खालच्या साईडने स्टिच करून घेते. यातला तुम्ही चिटकवू शकता किंवा छोटे छोटे ज्या रिंग्ज असतात तर त्या लावून पण कनेक्ट करू शकता. तर माझ्याकडे रिंग्स वगैरे नाही आहेत आणि मी हे होममेड बनवत आहे. जे काही घरगुती सामान आहे त्यामध्येच माझे होममेड असे पूर्ण ज्वेलरी तयार होणार आहे. तुम्ही जसं की आता पाहत आहात. तर अशा पद्धतीने मी हे पूर्ण व्यवस्थित स्टिच करून घेणार आहे. झुमका पण माझा इथे स्टिच करून झाला आहे आणि अशा पद्धतीने स्टिच केला आहे की ओळखू येणार नाही. त्याच पद्धतीने हा आता चोकर बनवत आहे. मधला सर्कल यासाठी मी मोठा कट केला होता आणि बाकीच्या साईडचे दोन दोन थोडेसे छोट्या साईजमध्ये होते. असे मिळून टोटल 5 चोकर मी एकमेकांना कनेक्ट करून घेणार आहे आणि आता आपला हा चोकर तयार होतो. तर आता तुम्ही पाहू शकता हे पण मी अशा पद्धतीने स्टिच करते की जर समोरून पाहिलं तर ते स्टिचिंग जे आहे ते आपल्याला अजिबात ओळखू येणार नाही. इनविजिबल स्टिचिंग आहे. तर हे पण सगळ्यांना मी एकमेकांना कनेक्ट करून घेते.
चोकर स्टिच करून झालाय. त्यासोबतच आपल्याला मागची जी दोरी आहे तर ती पण माझा एक जुना नेकलेस होता आणि तो पण खराब झाला होता, तर ते पण मी घरीच ठेवलं होता साईडला, तर तीच दोरीचा इथे मी वापर करत आहे. याऐवजी तुम्ही मार्केटमधून सुद्धा घेऊ शकता किंवा घरी पण सिल्कची अशी थ्रेड बनवून ती लावू शकता. आणि जर तुमच्या एखाद्या घरातल्या आधीच्या चोकरची वगैरे असेल तर मग तर अतिउत्तमच आहे. म्हणजे सगळं जे काय आहे ते यातलं मी बरंच गोष्टी रियूज करत आहे. तर अशा पद्धतीने कोणत्याही वस्तू आपली वाया गेली नाही पाहिजे, प्रत्येक वस्तूचा रियूज केला पाहिजे. तर आता फायनल तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपला चोकर तयार झालेला आहे. असा पण साधा सिंपल चोकर मस्त दिसतो, छान मोत्यांचा एकदम लुक भारी वाटतो. तुम्ही कोणत्या पण काठपदर साडीवरती किंवा ज्यामध्ये ग्रीन आणि पिंक कलर आहे तशा शेडिंग म्हणजे ज्या कलरचा आपण फॅब्रिक वापरले त्या कलरच्या साडींवरती सुद्धा हे वापरू शकता. मस्त असा आपला इथे चोकर तयार झालाय. पण मला थोडासा हेवी पाहिजे होता, तर त्यासाठी याच्यावरती तुम्ही छान छान पद्धतीचे असे स्टोन लावू शकता. वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला स्टोन मिळतातच मार्केटमध्ये. तर मी माझ्याकडे घरीच छोटे छोटे मिरर होते, तर त्याचाच मी इथे वापर करत आहे एकदम शायनी लुक येण्यासाठी. आणि आता इथे सगळीकडेच मी याच्यावरती मिरर वर्क करणार आहे, म्हणजे मिरर चिटकवून घेणार आहे. यासाठी मी इथे मिरर चिटकवण्यासाठी B700 ग्लूचा वापर करते. फॅब्रिक ग्लूने सुद्धा हे सुद्धा चिटकलं जातं, पण त्याला थोडासा वेळ लागतो, हे थोडंसं लवकर चिटकलं जातं, तर त्यामुळे मी B700 glue वापरते. तर अशा पद्धतीने आता मी पूर्ण जो सेट आहे चोकरचा त्यावरती मी मिरर चिटकवून घेते. चोकर तयार झालेला आहे. त्यानंतर आता इयरिंगसाठी आपल्याला इयर बड्स लावायचे आहेत. तर आता ते मी इथे माझ्याकडे ते पण आधीचे होते घरामध्ये, तेच मी लावत आहे. तर ते लावून घ्यायचे आधी आणि त्यानंतर वरून आपल्याला एक सेम साईजचा आपल्याला फॅब्रिक कट करून घ्यायचं आणि ते त्यावरती लावून घ्यायचं, जेणेकरून आपलं प्रॉपर फिनिशिंग जी आहे ती फिनिशिंग होईल आणि अजिबात ओळखू येणार नाही की आपण हे घरी इयरिंग्स तयार केलेले आहेत. तर अशा पद्धतीने याला फिनिशिंग करून घ्यायची. दोन्ही इयरिंग्सला मी इयरबड लावून व्यवस्थित असं फॅब्रिक लावून घेते. तर फॅब्रिक लावताना इथे तुम्ही हॉट ग्लू गनचा पण वापर करू शकता. मी इथे फेविबॉन्डचा वापर केला आहे, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने दाखवले की जेणेकरून तुमच्याकडे जे काही घरात अवेलेबल असेल त्याचा तुम्ही वापर करून बनवू शकता. आणि अजून एक खालचा लॉंग थोडासा मी इथे सेट बनवला आहे, तर ते इथे मी मोत्यांचा वापर केला आहे. मोती लावून अशा पद्धतीने ते चिटकवून घ्यायचं आणि सेम साईजचे फॅब्रिक परत त्याच्यावरती चिटकवून घ्यायचं.
मोत्यांच्या ऐवजी आपल्याला जर मंगळसूत्र हवे असेल तर मंगळसूत्राची जी आपली काळी मणी असतात तीसुद्धा आपण याच्यावरती लावू शकतो आणि हे आपलं मंगळसूत्र तयार होतं. म्हणजे हा एक पूर्ण सेटच होतो, चोकर, मंगळसूत्र, इयरिंग्स आणि सेम मी एक रिंगसुद्धा बनवणार आहे. तरी ते साईडला तुम्हाला दिसत असेल. तर आपली कुठली पण एखादी जुनी रिंग असेल तर जी खराब झालेली असेल तर ती त्याला खाली तुम्ही जॉईंट करू शकता आणि अशा पद्धतीने आपला पूर्ण जो सेट आहे तर तो तयार होतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि खरंच खूप साधा सिंपल तयार होतो. हेच जर तुम्ही बाहेर विकत घ्यायला गेलात तर खूप पैसे लागतात, पण घरच्या घरी छान पद्धतीने असा मस्त ज्वेलरी आपण तयार करू शकतो आणि सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तर नक्कीच अशी ज्वेलरी तुम्ही पण ट्राय करा. आता तुम्हाला याचा जो काही फायनल लुक असेल तर तो मी तुम्हाला पुढे दाखवेलच. फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसते.